प्रधानमंत्री फसल विमा योजना ही शेतकऱ्यांच्यासाठी नाही तर ही कॉर्पोरेट कंपन्यांच्यासाठी आहे. खरं तर या योजनेचं नाव प्रधानमंत्री कॉर्पोरेट कल्याण योजना असं ठेवायला पाहिजे होतं, असं गेल्या अनेक वर्षापासून मी सातत्यानं मांडत आलेलो आहे. आणि खऱ्या अर्थानं आता जे आकडे बाहेर पडलेले आहेत ते आकडे आता या आरोपाला पुष्टीच मिळालेली आहे. गेल्या पाच वर्षामध्ये विमा रकमेपोटी केंद्र आणि राज्य सरकारनं एक लाख चोपन्न हजार पाचशे त्रेचाळीस कोटी रुपयाचे पैसे भरले आणि केवळ एक लाख पाच हजार कोटी रुपये नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांना मिळाले. म्हणजे पन्नास हजार कोटी रुपये गेल्या पाच वर्षामध्ये विमा कंपन्यांनी कमावलेले आहेत. एवढा धन नफा कोणत्या धंद्यामध्ये होतो हे एकदा सांगावं. खरं तर गेल्या पाच वर्षामध्ये सर्वाधिक नैसर्गिक आपत्त्या आल्या. जर या कंपन्यांनी इमानदारीनं हे काम केलं असतं तर विमा कंपन्या दिवाळखोरीत निघाल्या असत्या, परंतु ते मालामाल झाले. कारण केंद्र आणि राज्य सरकारमधले उच्च पदस्थ अधिकारी, राजकीय नेते, सत्ताधारी पक्षाचे नेते आणि महसूल आणि कृषी विभागातले अधिकारी यांना हाताशी धरून या कंपन्यांनी खोटं रेकॉर्ड तयार करून अक्षरशः शेतकऱ्यांना गंडवलेला आहे. त्याचा हा सारा ढळढळीत पुरावा आहे. विमा कंपन्यांना गेल्या पाच वर्षामध्ये झालेला नफा खालीलप्रमाणे: दोन हजार एकोणीसला चार हजार तीनशे अठ्ठेचाळीस कोटी, दोन हजार वीस एकवीसला दहा हजार चारशे चाळीस कोटी, दोन हजार एकवीस बावीसला नऊ हजार एकशे चौऱ्याऐंशी कोटी, दोन हजार बावीस तेवीसला बारा हजार सातशे तीस कोटी आणि दोन हजार तेवीस चोवीसला तेरा हजार कोटी रुपयाचा नफा झालेला आहे. महाराष्ट्राच्या बाबतीत बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये एकूण त्रेचाळीस हजार दोनशे एक कोटी रुपये गेल्या पाच वर्षामध्ये विमा भरलेला आहे आणि शेतकऱ्यांना त्यातले बत्तीस हजार सातशे दहा कोटी रुपये मिळाले आहेत. म्हणजे गेल्या पाच वर्षात महाराष्ट्रातल्या विमा कंपन्यांनी दहा हजार पाचशे एक्क्याण्णव कोटी रुपयाचा नफा कमावलेला आहे. सातत्यानं शेतकरी जे आंदोलन करतायत, विमा कंपन्यांना घेराव घालतायत, कृषी खात्याच्या आणि महसूल खात्याच्या लोकांना वेठीस धरतायत. खरं तर करार अशा पद्धतीने केलेला आहे की गुन्हे केले किंवा खोटं रेकॉर्ड केलं तर शिक्षा कोणालाही होत नाही, अशा प्रकारची जे काही करार केलेले आहेत. त्यामुळं <clears throat> एक प्रकारे केंद्र आणि राज्य सरकारचा पैसा म्हणजे हा करदात्यांचा पैसा आहे, सामान्य जनतेचा पैसा आहे. या पैशावर दरोडा टाकण्याचं काम या लोकांनी केलंय. एक प्रकारे कायदेशीररित्या संघटितरित्या टाकलेला हा दरोडा म्हणावा लागेल. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं सर्वंकष अशा प्रकारची पीक योजना आली पाहिजे. रस्त्यावर जाणाऱ्या वाहनाचा दुर्दैवानं अपघात झाला तर त्या वाहन मालकाला संपूर्ण रक्कम विम्यापोटी मिळते. तशाच अर्थानं नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्याचं जर का नुकसान झालं, रोगराईनं नुकसान झालं तर प्रत्येक शेतकऱ्याला एक युनिट धरून त्याचं नुकसान भरपाईची तपासणी करून त्याला पूर्ण नुकसान भरपाई दिली पाहिजे, कारण त्याची गुंतवणूक झालेली असते आणि हातातोंडाशी आलेला घास त्याचा गेलेला असतो, तरच खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला विम्याचा लाभ मिळेल. आज महाराष्ट्रामध्ये स्थिती अशी आहे की दररोज सात ते आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. या विमा कंपन्यांनी जर इमानदारीने काम केलं असतं, प्रामाणिकपणाने काम केलं असतं तर या शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाचवता आल्या असत्या.